आज मी तुम्हाला इथं गोडाचं एक नवीन रेसिपी बनवून दाखवणार आहे, जे की झटपट होणारं आणि सगळ्यांचं आवडीचं होणार आहे. रवा आणि नारळाचं तो वापर करून हे आपल्याला मिठाई आहे तो बनवून घ्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि बघू शकता खूप छान पद्धतीने हे दिसत सुद्धा आहे. खायला तर एकच नंबर हे लागणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी इथं एक कढई घेतलेला आहे. कढईमध्ये पहिलं एक चमचा इथं तूप आहे तो गरम होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. कोणत्याही गोडाचा पदार्थ बनवताना तूप घातलं की त्याचं असं खूप छान असं स्मेल येतो आणि खूप छान लागतो गोडाचा पदार्थ आहे तो. तर त्यानंतर इथं एक वाटी मी इथं रवा घेतलेला आहे. रवा इथं कोणताही घेऊ शकता. खरं तर बारीक घेतलं तर छानच आहे, मोठं घेतलं तरी त्याला मिक्सरला लावून थोडंसं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं बारीक होईल. त्यानंतर रवा आहे तो आपल्याला इथं तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. एक चार ते पाच मिनिटं मध्यम गॅस ठेवून हे तूप आहे तुपामध्ये आहे तो रवा इथं भाजून घ्यायचा आहे. खूप असं कलर येईपर्यंत नाही भाजून घ्यायचं, फक्त हलकं कलर आलं की आपण हे लगेच आहे तो रवा काढून घेणार आहोत. तर हे रव्याचं आपण गोडाचं पदार्थ बनवतो ते खूप छान होणार आहे. कोणतंही बाहेरचं साहित्य वगैरे आणायची गरज नाही आहे, घरात जे आहे त्याच्यावरच आपल्याला एक बनवायचं आहे. रवा भाजून झालेला आहे. तर आता आपण त्याच्यामध्येच इथं डेसिकेटेड कोकोनट इथं घातलेला आहे. तुम्ही इथं घरातलं सुद्धा घालू शकता. सुकं खोबरं असेल तर त्याला इथं वरचं साल आहे तो काढून असं किसून घ्यायचं आहे किंवा मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. तर ते सुद्धा एक वाटी घातलेला आहे. रवा एक वाटी आणि डेसिकेटेड कोकोनट सुद्धा एक वाटी इथं घातलेला आहे. आणि त्याचसोबत आणखीन तीन ते एक चार मिनटं मी ह्याला परतवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर ह्याला बाजूला ठेवायचं आहे. दुसरं कढई घ्यायचं आहे किंवा तेच कढई घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये इथं एक वाटी दूध इथं आपल्याला घ्यायचं आहे. दूध गरम होई होऊ द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये साखर घालून घेणार आहे. साखर मी इथं थोडंसं कमी घालत आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर अर्धी वाटी मी इथं साखर घातलेला आहे. साखर विरघळपर्यंत हे आपल्याला दूध गरम करून घ्यायचं. इलायची पावडर टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा केसर वगैरे तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. तर दुधाला इथं उकळी आलेली आहे, तर दूध आहे तो बंद करून घ्यायचा आहे. आणि जे आपण रवा आणि डेसिकेटेड कोकोनट आहे ते आपण इथं भाजून घेतलेलं त्याच्यामध्ये हे सगळं दूध आहे तर थोडं थोडंसं करून एक दोन ते तीन वेळाला आपल्याला घालून असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर सगळं दूध आहे तो मी इथं घातलेला आहे. बघू शकता सगळं छान रव्यामध्ये आणि खोबऱ्यामध्ये मिक्स करून झालेलं सुद्धा आहे. तर ह्याला असंच आपल्याला एक दोन ते तीन मिनटं असंच फिरवून घ्यायचं आहे. तर गॅस आहे इथं बारीक चालूच ठेवलेला आहे. तर सगळं दूध आहे तो ह्याच्यामध्ये छान मिक्स करून झालेला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये मिल्क पावडर घालून घेणार आहोत. मिल्क पावडरसुद्धा गोडच असतो, त्यामुळे साखर इथं बघूनच घालायचं आहे. कलर तुम्ही ह्याच्यामध्ये घालायचं असेल तर घालू शकता किंवा नाही घालायचं तरीही चालेल. ह्याला तुम्ही तसंच पांढरंसुद्धा ठेवू शकता. पिवळं किंवा कोणताही केसरी वगैरे कलर घालू शकता किंवा केसरसुद्धा ह्याच्यामध्ये घालू शकता, त्याने सुद्धा कलर आहे तो बदलला जातो. साधारण एक दोन चमचे एवढं मी इथं मिल्क पावडर घेतलेला आहे. मिल्क पावडर घातल्यामुळे ह्याचा चव आहे तो खूप छान येतो. तर सगळं एकदा छान मिक्स केलेलं आहे. हे घट्ट होईपर्यंत आपल्याला गॅस चालूच ठेवायचा आहे आणि त्यानंतर असं झालं की आपण लगेच इथं गॅस आहे तो बंद करायचं आणि ह्याला आपल्याला दुसऱ्या भांडीमध्ये किंवा एका ताटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. थोडंसं एक पाच मिनटं थंड होऊ द्यायचं आहे. खूप थंड देखील नाही करायचं, थोडंसं गरम असतानाच हे आपल्याला ह्याचं पेढा किंवा मिठाई कोणतंही तुम्ही ह्याच्यात मिठाई बनवू शकता. असं चौकोनी आकाराचे तुम्ही ह्याचे बर्फी बनवू शकता किंवा पेढा गोल आकाराचे कोणत्याही आकाराने बनवायचा आहे. पाच मिनटं झालेले आहेत. थोडंसं गरम असल्यामुळे ह्याला आपल्याला हाताला थोडंसं पहिलं तूप लावून घ्यायचं, मगच आपल्याला हे ह्याचं जे काही मिठाई बनवायचं आहे ते बनवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी असं उभं ह्याचं रोल इथं बनवून घेतलेला आहे. तुम्ही गोल चौकोन कोणत्याही आकारात बनवू शकता. आणि त्यानंतर ह्याचं वर आहे तो असं डेसिकेटेड कोकोनट इथं लावून घ्यायचा आहे, म्हणजे हे मिठाई आहे तो खूप छान दिसेल आणि लागेल सुद्धा खूपच छान. सगळे बनवून घेतल्यावर ह्याला मी तुम्हाला इथलं एक काढून दाखवत आहे. खूप छान झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचं घरात एकदा नक्की करा. कोणतंही साहित्य आणायची गरज नाही, घरात तर रवा आणि कोकोनट वगैरे असतोच, तर त्यांनीच हे आपल्याला इथं बनवता येऊ शकतो आणि दिसायला खूप छान आणि लागते तर खूपच छान आणि टिकते सुद्धा एक आठ ते दहा दिवस हे सहजपणे टिकतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.